नमस्कार मंडळी, मी विभा तुमचं Vibha's Mejwaniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण फक्त एक वाटी तांदळापासून एकदम हलका फुलका जाळीदार नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता बनवण्यासाठी तुम्हाला बाहेरून कसलंही सामान आणायची गरज लागत नाही. घरच्या साहित्यामध्येच एकदम टेस्टी नाश्ता बनवून तयार होतो. घरी काहीच नाहीये, काय बनवू खायला असं जर प्रश्न पडला असेल तर हा नाश्ता अगदी सहज बनवू शकता. घरातील मोठी मंडळी आणि मुलं सुद्धा हे खूप आवडीने खातील. शिवाय मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा हा पदार्थ देऊ शकता. तर सर्वात आधी आपण एक वाटी तांदूळ घेऊयात. तांदूळ मी रोजचे जेवणात वापरतो तेच घेतले आहेत. रेशनचे तांदूळ सुद्धा घेऊ शकता. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये पाणी घेऊन दोन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे बघा, आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन तांदूळ आपल्याला एक तास भिजवून घ्यायचे आहेत. सकाळी घाई असते म्हणून रात्री भिजत ठेवले तरीही चालतील. तर एक तास तांदूळ आपण छान भिजवून घेतलेत. आता ह्यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाणी काढून टाकल्यावर फक्त तांदूळ आपल्याला मिक्सर जारमध्ये घ्यायचे आहेत. ह्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा पाणी घ्यायचं नाहीये. तांदूळ घेतल्यानंतर ह्यामध्ये एक इंच आलं घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात. आता आपल्याला ह्यामध्ये दही घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच सेम वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. इथे आपण जे साहित्य घेणार आहोत ते ह्याच सेम वाटीने घेणार आहोत. दही थोडं आंबट असेल तरीही चालेल. आता ह्यामध्ये अजिबात पाणी न घेता छान वाटून घेऊयात. तर हे बघा, आपण हे वाटून घेतलंय. ह्याची एकदम बारीक पेस्ट झाली नाही तरीही चालेल, पण ह्या पद्धतीने जसे रव्याचे बारीक कण असतात तेवढं बारीक झालं पाहिजे. आता आपण हे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. ह्या तांदळाच्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडासा रवा घ्यायचा आहे. इथे मी पाव वाटी एवढाच रवा घेते. रवा ह्यामध्ये छान मिक्स करूयात. रवा मिक्स केल्यावर मिश्रण थोडं घट्ट झालंय. आता आपल्याला एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, कढीपत्त्याची थोडीशी पाने बारीक चिरून घ्यायची, दोन ते तीन तिखट हिरव्या मिरच्या. मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्या कमी वापरलात तरीही चालेल. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आता गॅस एकदम स्लो करून फोडणी फक्त पंधरा ते वीस सेकंद परतून घ्यायची आणि ही फोडणी आपल्याला तांदूळ रव्याच्या मिश्रणात ॲड करायची आहे. आता ही फोडणीसुद्धा ह्यामध्ये छान एकजीव करूयात.
आता रवा आपल्याला थोडा भिजत ठेवायचा आहे, त्यासाठी ह्यावर झाकण ठेवून रवा दहा मिनिटे छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत फोडणी न देता झटपट बनणारे चटपटीत चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. एका कढईमध्ये दोन ते तीन ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे. ह्यावरती जाळी ठेवूयात. आता एका प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी तूप लावून घेते, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता ही प्लेट जाळीवरती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर पाणी घेऊन स्टँड ठेवून त्या स्टँडवरती ही प्लेट ठेवू शकता. ह्यावर झाकण ठेवूयात आणि मिश्रण तयार करून घेऊया. दहा मिनिटं झाली आहेत, रवा छान भिजला गेलाय, त्यामुळे हे मिश्रण थोडं घट्ट झालंय. ह्यामध्ये आपल्याला एक पॅकेट इनो घ्यायचा आहे आणि या इनोवरती पाव वाटी पाणी ॲड करूयात. इनो लगेच ॲक्टिव्ह झालाय. आपण हा छान मिक्स करूयात. घट्ट झालेलं मिश्रण सुद्धा थोडं पातळ झालंय. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आता मिक्स करून झाल्यावर आपण हे मिश्रण वाफवायला ठेवूयात. तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये हे ओतूयात आणि झाकण ठेवून वीस मिनिटं हे आपल्याला मीडियम गॅसवरती छान वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, आपण हे स्लो टू मीडियम गॅसवरती वीस मिनिटं छान वाफवून घेतलंय. ह्यामध्ये सुरी टाकून बघूयात. ही बघा, क्लीन निघाली आहे, म्हणजे नाश्ता छान वाफला गेलाय. आता गॅस बंद करूयात आणि प्लेट थंड करून घेऊया. तर आपण ह्या प्लेटला टच करू शकतो एवढी ही प्लेट थंड झाली आहे. आता ह्याचे छान पीसेस करूयात. मी इथे त्रिकोणी पीसेस करते, तुम्ही आवडीनुसार ढोकळ्यासारखे चौकोनी किंवा काजू कतलीच्या आकारात सुद्धा कापून घेऊ शकता.
तर हे बघा, नाश्त्याला किती मस्त जाळी पडली आहे आणि खूप छान सॉफ्ट झालाय. आपण जी चटणी बनवून घेतली आहे त्यासोबत हा नाश्ता खूप छान लागतो. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.